जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून साकारण्यात येणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहाशेजारील आवारातील महिला व बालकल्याण विकास भवनाच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन व कोनशिला अनावरण आज दिनांक 7 मार्च रोजी दुपारी 5 वाजता महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री तथा जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आले. याप्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, जिल्हा नियोजन अधिकारी विजय शिंदे, जिल्हा व महिला बालकल्याण अधिकारी डॉक्टर वनिता सोनगत, जिल्हा परिषदेचे महिला बालकल्याण अधिकारी राऊत, उपअभियंता गिरीश सूर्यवंशी यांच्यासह मोठ्या संख्येने अधिकारी व कर्मचाऱ्यांची याप्रसंगी उपस्थिती होती. महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी महिला भगिनींना शुभेच्छा दिला. महाराष्ट्र ही कर्तृत्ववान महिलांची भूमी राहिली असून महिला सुरक्षा, महिला सशक्तीकरण, स्वावलंबन व स्त्रियांचा सन्मान ही महाराष्ट्राची ओळख आहे. महिला कुटुंबात विविध जबाबदाऱ्यांसह कामाच्या ठिकाणी विविध भूमिका यशस्वीपणे सांभाळतात, त्यामागे त्यांचा त्याग असतो व सर्व क्षेत्रात महिला अग्रेसर आहेत. या महिलांचा आम्हाला अभिमान असून महिलांच्या सबलीकरणासाठी विविध योजना राज्य शासन राबवत असून आम्ही कटिबद्ध आहोत, अशी प्रतिक्रिया मंत्री गुलाबराव पाटील यांनी या भूमिपूजनाप्रसंगी यावेळी दिली आहे.
सगळ्यांच्या साक्षीनं या नूतन इमारतीच्या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न झाला असं प्रथमतः या ठिकाणी मी जाहीर करतो. आपल्याला कल्पना आहे की जळगाव जिल्ह्यामध्ये आपण मागच्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या असतील की या ठिकाणी आमचं ऑफिस झालं पाहिजे, पोलीस स्टेशनची या ठिकाणी बिल्डिंग झाली पाहिजे, त्याचप्रमाणे वाचनालय झालं पाहिजे, जशा जशा मागण्या आपल्याकडे आल्या तर या 5 वर्षामध्ये आपण त्या वास्तू उभं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जो 3% DPDCमधून महिलाकरता पैसा राखीव असतो त्याच्यामधून आज जवळपास 5 कोटी रुपयाची ही बिल्डिंग या ठिकाणी उभी राहणार आहे. महिला बाल भवनामधून सगळ्या महिलांना एकाच छत्राखाली या ठिकाणी या कार्यालयामध्ये आणण्याचा प्रयत्न, जेणेकरून महिलांना जे वनवन भटकावे लागते इकडे तिकडे ते न होता ज्याप्रमाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात किंवा ZPमध्ये गेल्यानंतर विविध डिपार्टमेंटशी आपला संपर्क साधता येतो, त्याच पद्धतीनं या महिला बाल कल्याण भवनाचा या ठिकाणी उपयोग होणार आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या खालपर्यंत कशा पोहोचवाव्यात याच्याकरता या कार्यालयातून सगळ्यात मोठं काम या ठिकाणी होणार आहे. आज आपल्याला कल्पना आहे की सगळ्यात मोठ्या उपवास सगळ्यांचा आज आहे, महाशिवरात्रीचा उपवास, आज एकलव्यांची जयंती आहे आणि त्याचबरोबर आज महिला दिवस आहे. असा त्रिवेणी संगम आजच्या दिवसाचा आहे आणि त्याचंच औचित्य साधून आज या ठिकाणी आपल्या या भवनाचं भूमिपूजन आदरणीय कलेक्टर महोदयांनी निमंत्रित केल्यामुळे या ठिकाणी होतंय.
खरं म्हणायला गेलं तर CS सरांच्याच बाजूला महिला बालकल्याणचं भवन या ठिकाणी होतं आहे. म्हणजे मला लक्षात आलं नाही, नंतर साहेबांनी सांगितलं लक्षात आलं की ही जागा बरोबर त्यांनी शोधून कशी काढली. पण असो, या ठिकाणी बाजूला शिवाजी नाट्यगृह आहे, रामानंद पोलीस स्टेशनाचं भूमिपूजन कालच आपल्या हाताने झालेलं आहे. त्याच्याच बाजूला महिला बालकल्याण भवन होत आहे. म्हणजे एक हा जो प्रिमायसेस आहे तर हा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी होतोय. आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि लवकरात लवकर आदरणीय सूर्यवंशी साहेबांना या ठिकाणी आदेश करतो की त्यांनी वर्षभराच्या आत ही नवीन वास्तू या ठिकाणी उभी करायची आहे. आणि आदरणीय कलेक्टर महोदयांचे, CO महोदयांचेही आभार मानतो की त्यांनी हे काम करत असताना DPTCमध्ये जे मला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. सगळे दोघं मंत्री महोदय असतील, आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील, यांनी या कामाला मदत मला DPTCमध्ये केली, त्यामुळे मी हे काम या ठिकाणी करू शकतोय. शेवटी वास्तू चांगली असली तर तिथल्या माध्यमातून कर्मचाऱ्याला, अधिकाऱ्यालाही काम करण्याचा एक उत्साह येत असतो. आणि या वास्तूमधून जी आमची महिला भगिनी आहे, ती शक्ती आहे, तिचे चांगलेच चांगले कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देऊन माझे लांबलेले दोन शब्द संपवतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.